नमस्कार, कामिनी किचन अँड ब्लॉग्स या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. बटाट्याचा पदार्थ म्हटला म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडतीचा. तर बटाट्यापासून भरपूर आपण पदार्थ बनवू शकतो. त्यातलाच एक प्रकार म्हणजे बटाट्याची ही मसालेदार पुरी. ही पुरी आपण मुलांना डब्यावर, सकाळी नाश्त्यात किंवा प्रवासात देखील दोन दिवस ही छान टिकते. तर चला रेसिपीकडे वळूया. या ठिकाणी मी घेतला आहे एक कच्चा बटाटा, अर्धा अर्धा चमचे काळी आणि पांढरी तीळ, थोडी कोथिंबीर आणि कसुरी मेथी. एका भांड्यात दीड कप गव्हाचे पीठ आणि त्यात दोन ते तीन चमचे बेसन पीठ घेऊन त्यात चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचे हळद, अर्धा चमचा लाल तिखट. जर मोठे व्यक्ती खाणारे असतील तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. लाल तिखट टाकल्यानंतर आपण व्हिडिओमधले पाहिलेले सगळे जिन्नस त्यात टाकून घेऊयात. हे मिश्रण छान एकत्रित केले की त्यात बटाटा किसून टाकू. हे पहा, आता या ठिकाणी बटाटा आपण किसून घेतला आहे. तर बटाट्याच्या सुटलेल्या पाण्यानेच आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. जर गरज भासलीच तर आपण त्यात एक किंवा दोन चमचे पाणी टाकू. हे बघा, मला गरज भासली तर मी एक ते दोन चमचे पाणी यात टाकले आहे. या प्रकारे आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर आपण ही कणिक अशीच न ठेवता लगेचच त्याच्या पुऱ्या करायला घेऊयात, कारण आपण ती कणिक जास्त वेळ ठेवली तर बटाट्याला अजून पाणी सुटेल आणि आपली कणिक मऊसूत होईल. आपल्याला पुऱ्यांसाठी घट्ट कणिक असायला हवे. आता कणकेचे हव्या त्या आकारात गोळे करून आपण पुऱ्या लाटून घेऊ. हे पहा, पीठ लावून आपण हलक्या हाताने त्याच्या पुऱ्या लाटून घेऊ.
पुऱ्या या हलक्या जाडसर हव्यात, अगदी बारीक पुरी नको, कारण आपण बारीक पुरी घेतली तर ती फुलणार नाही. तर अशाच प्रकारे आपण आता सर्व पुऱ्या लाटून घेऊ. सगळ्या पुऱ्या लाटून झाल्या आहेत. आता आपण लगेचच पुऱ्या तळणाला घेऊयात. तेल चांगले तापलेले हवे आणि त्या तापलेल्या तेलात आपण पुरी सोडूयात. पुरी सोडत असताना गॅस हाय असावा, जेणेकरून पुरी छान खरपूस तळली जाते आणि छान फुलते देखील. हे बघा, झाऱ्याच्या साहाय्याने असे तेल टाकून आपण पुरी छान फुलवून घेतली. पुरी एकदा फुलली की आपण गॅस मंद आचेवर करूया. अशा प्रकारे पुरी आलटत पालटत छान खरपूस तळून घेऊ. आपली गरमागरम पुरी तयार आहे. अशाच रीतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेऊयात. पुन्हा नवीन पुरी सोडताना गॅस मोठा ठेवायचा आणि पुरी फुलल्यानंतर गॅस मंद करून सगळ्या पुऱ्या छान खरपूस तळून घ्या. अशा प्रकारे आपल्या बटाट्याच्या खुसखुशीत मसालेदार पुऱ्या तयार आहेत. ह्या आपण मुलांच्या डब्यावर देखील देऊ शकतो, प्रवासात घेऊन जाऊ शकतो किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अतिउत्तम. आपल्याला माझ्या रेसिपी आवडत असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्याला रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.